इचलकरंजी पंचगंगा नदी रस्त्यावरील यशोदा पुलानजीक सोमवारी सकाळी 10च्या सुमारास झालेल्या अपघातात पती-पत्नी ठार झाले. देवदर्शनावरून परत येत असताना डंपरने दुचाकीला धडक दिली. या दुर्घटनेत पत्नी सुनीता संजय वडिंगे (वय 55) या जागीच ठार झाल्या, तर पती संजय सदाशिव वडिंगे (वय 58) यांचा उपचारादरम्यान दवाखान्यात मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, संजय वडिंगे हे होमगार्ड विभागाचे इचलकरंजी प्रभारी अधिकारी होते आणि एक महिन्यापूर्वी सेवानिवृत्त झाले होते. ते दररोज सकाळी पंचगंगा नदीकिनारी असलेल्या वरदविनायक मंदिरात दर्शनासाठी जात असत. नेहमीप्रमाणे सोमवारी सकाळी देवदर्शन करून परत येत असताना हा अपघात घडला. या अपघातामध्ये गंभीर जखमी झालेल्या संजय वडिंगे यांना तातडीने खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र उपचार सुरू असतानाच त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून अपघातातील डंपर गावभाग पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. मावळा न्यूजसाठी कॅमेरामॅन संजीवसह संग्राम पाटील.